म्हणजे मी बघतो की मोठे मालक भीमा कारखान्यात असल्यापासून बघतो, रोज माणसं यायची, कागद असायचा आणि मला ॲडव्हान्स द्या उसाचा. होतं ना नव्हतं? आणि आम्हाला सुद्धा तेच करावं लागतंय सगळ्या कारखान्याला. का करावं लागतं? तर एखादं जर आजार पण उद्भवलं घरामध्ये, मोठा आजार जर झाला, तो कॅन्सर असेल, किडनी असेल, मेंदू असेल, हृदयाचा असेल, तो कुठलाही मोठा आजार असेल, त्या कुटुंबाकडे काय आर्थिक तरतूद नसते. मग कुठून तरी ऍडव्हान्स घ्यायचा, कुठून तरी सावकाराकडनं कर्ज घ्यायचं, कुठेतरी जमीन गहाण टाकायची, सोनं गहाण टाकायचं आणि आपल्या कुटुंबातल्या माणसाला जगवण्याकरता शर्थीचे प्रयत्न करण्याचं काम त्या कुटुंबातल्या कर्त्या माणसाला करावे लागतात. एका बाजूला सगळी ओढाताण होते आणि दुसऱ्या बाजूला डोक्यावरती कर्ज होतं आणि ते कुटुंब उद्ध्वस्त होतात, नाहीतर जमीन विकावी लागते. ही वास्तव आहे. 70 वर्षामध्ये हे दुःख लोकांना दिसलं नाही, पण मोदीजींनी निर्णय केला आणि देशामधल्या जवळजवळ 90 कोटी लोकांना 5 लाख रुपयापर्यंत वैद्यकीय सेवा फुकट. आयुष्यमान भारतचं कार्ड तुम्हाला दिलंय, दिलंय का नाही दिलं? त्या आयुष्यमान भारतच्या कार्डामध्ये जवळजवळ 1300 आजार आहेत आणि या 1300 आजारामध्ये तुम्ही कुठल्याही दवाखान्यात, सरकारी दवाखान्याची नोंदलेली आहे, तिथं जायचे, कार्ड नोंदवायचं आणि आपल्यावरती उपचार करायचे. पण ही 5 लाख रुपये आयुष्यात एकदाच नाही आहे, तर दरवर्षी परत 5 लाख रुपये. म्हणजे आई, वडील, आजी, आजोबा या चौघावरती उपचार करतो. दुर्दैवानं कुणी आजारी पडू नये, पण जर पडलं तर त्या कुटुंबाची काय वार्तालाप होते तुम्ही सगळ्यांनी डोळ्यांनी कार्यकर्ता म्हणून बघता. 5 लाखापर्यंतची योजना या ठिकाणी दिली. आजपर्यंत देशामध्ये कधीही सामान्य माणसाला या पद्धतीची मदत केली पाहिजे भूमिका नव्हती. आणि आताच आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सरकारच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून जवळजवळ 35 लाख रुपयापर्यंतचे आजारावरचे उपचार, ते 5 लाखाचा आहेच, त्याच्या पुढे जर आजार म्हणावा तर 35 बरोबर सोबत नाही दाखवलं का? 35 लाख रुपयापर्यंतचा खर्च राज्य सरकार करायची तयारी या ठिकाणी आता झालंय. मला सुभाषनं दाखवलं आणि सुभाषलाच खरं खोटं माहिती, पण त्यानं मला दाखवलंय. मोठ्या आणि गंभीर आजारावरील शस्त्रक्रियेसाठी 35 लाख रुपयापर्यंतचा खर्च राज्य सरकार करणार, राज्य सरकारची मुख्यमंत्र्यांची सर्वात मोठी घोषणा.
त्यानंतर अटल पेन्शन योजना सुरू झाली आहे. 18 ते 40 वर्षापर्यंत तुम्ही जर प्रत्येकाने काही ठराविक रक्कम जर बँकेच्या खात्यावर भरली तर तुम्हाला 60 वर्षानंतर मरेपर्यंत प्रत्येक महिन्याला 5,000 रुपये अटल पेन्शन योजनेमध्ये तुम्हाला त्या ठिकाणी द्या. म्हणजे अशा प्रकारच्या मोठ्या योजना या ठिकाणी एका बाजूला सरकार देते, दुसऱ्या बाजूला लाडकी बहीण चालूच आहे, 18,000 रुपये एसटी फुकट आहे. तुम्हाला सोलरवरती पंप द्यायचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आपल्या सुद्धा गावात अनेक लोकांना सोलरचे पंप मिळाले असतील. ही सगळी आपण कामं बघतोय. आज दुसऱ्या बाजूला आपण बघितलं असेल, आपण सगळ्यांनी बघितलं असेल की पाऊस पडला पुळूज भागामध्ये, पण सोलापूर जिल्ह्यातल्या आणि पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या सर्कलमध्ये त्या ठिकाणी अतिवृष्टीचे पैसे देण्याचं काम झालेलं आहे. पुळूज गावाला तर 3.5-4 कोटी रुपये आलेले आहेत. 4 कोटी 7 लाख रुपये एकट्या पुळूजला आले. द्राक्षाच्या बागा बसत नव्हत्या. पालकमंत्र्यांच्या पाठीमागे आम्ही लागलो, मुख्यमंत्र्यांकडे गेलो, सरकारी टीम या ठिकाणी येऊन बघून गेली आणि त्यांनी रिपोर्ट केला की अतिवृष्टीमुळे द्राक्षाच्या बागाला पीक येणार नाही, त्यामुळे या लोकांना मदत देण्याची भूमिका सरकारने घेतली पाहिजे. त्याचा फायदा पुळूज गावाला जवळ 4-4.5 कोटी रुपये, म्हणजे 6 कोटीची घरकुल आणि 4 कोटीची अतिवृष्टी, नदीकाठची जमीन पुरामध्ये गेली म्हणून त्याचे पैसे वेगळे. तुमच्या गावाला चांगलं पिण्याचं पाणी मिळावं म्हणून जलजीवन मिशन मधली योजना 1.5 कोटी 1.75 कोटीची. म्हणजे ही सगळी कामं सरकार तुमच्या गावासाठी करते, तुमच्याकरता करते. म्हणून आम्ही आपल्याकडून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं मत मागायसाठी आलेलो आहे. उमेदवार कोण आहे कोण नाही हा विषय या ठिकाणी नाही. तर भाजपच का, तर भाजपला मतदान दिल्यानंतर या पद्धतीचा जो लाभ आज आपल्याला डायरेक्ट मिळतोय ते देण्यासंबंधीचं काम भविष्य काळामध्ये आपल्याला या ठिकाणी करायचं. इच्छुक बरेच जण होते. आमचे सुनील राव या ठिकाणी आहेत, ती इच्छुक होते. तानाजी खरातची मुलगी इच्छुक होती, विलास खरातची मुलगी इच्छुक होती, बरेच युवराज शिंदे इच्छुक होता, सगळे मंडळी इच्छुक होती, पण तिकीट द्यायचं होते एक. आणि शेवटच्या मला टप्प्यामध्ये कल्याणराव खासदार साहेबांचाही फोन आला की एखादी जागा आम्हाला देता येते का बघा, म्हणजे परवा दिवशी अर्ज काढायचा वेळ. पण आपण त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये पुढे गेलो होतो. एबी फॉर्म देऊन सगळं झालं होतं आणि पक्षाची भूमिका होती की कमळ या चिन्हावरतीच निवडणूक लढली पाहिजे.
त्यामुळे मी खासदार साहेबांना विनंती केली, सगळ्यांना विनंती केली की तुम्ही जर अगोदर आपण चर्चा केली असती तर निश्चितपणे यातनं मार्ग काढला असता. पण या ठिकाणी मला तर कुठं संघर्ष कुठल्या बाबतीत करायचा नाही. माणसं जशी बेरीज होईल तेवढी पक्ष मोठा झाला पाहिजे. मला काय मिळतं याच्यापेक्षा पक्षाला काय आपण देतो हे समजाही देण्याची आज वेळ आहे. विधानसभेची निवडणुका दोन वेळेस पक्षाने मला थांबवलं, मी थांबलो. त्यामागचा उद्देशच एक आहे, या तालुक्यामध्ये या परिसरामध्ये जे चांगलं करता येईल ते करण्याची भूमिका जेव्हा देवाभाऊ आणि नरेंद्र मोदी साहेब घेत असतील तर त्याच्यामध्ये आपल्याही कुठेतरी खारीचा वाटा असला पाहिजे. आणि ह्याच भूमिकेत या ठिकाणी निवडणुकीसाठी आम्ही समोर आपल्या आलेलो आहे. त्यामुळे ज्यांना उमेदवारी मिळाली नाही त्यांची मी या ठिकाणी पक्षाच्या वतीने दिलगिरी व्यक्त करतो. पण शेवटी जागा एक असती, इच्छुक 10 असतात, कुठेतरी निर्णयाला यावं लागतं, सगळ्यांचा सामोपचार करावा लागतो. आणि त्याच भूमिकेतनं या ठिकाणी पक्षाची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय. तिथं वैयक्तिक कोणाचा इगो, कोणाचा स्वार्थ हा या ठिकाणी नाही आहे. त्यामुळे आपण